सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये सध्या अनपेक्षित वळण आलं आहे. सावली तिचे बाबा एकनाथ आणि तिची आई कानू यांना सर्वत्र शोधत आहे. ते कुठेच सापडत नसल्यामुळे ती हवालदिल झाली आहे. तिच्या चेहऱ्यावर काळजी, भीती, निराशेचे भाव स्पष्ट दिसत आहेत. प्रत्येक वाटसरूला थांबून ती विचारते, माझे बाबा आणि आई दिसले का? तिचा आवाज कंप पावतोय, डोळे पाण्याने डबडबले आहेत आणि प्रत्येक क्षणाला तिचा धीर सुटतोय. ती स्वतःशीच पुटपुटते, विठ्ठला, कुठे असतील माझे बाबा? त्यांना काही झालं तर नाही ना? आई कुठे असेल? तिच्या पावलांमध्ये वेग आहे, पण मन सैरभैर झालं आहे. दुसरीकडे सारंगही सावलीच्या शोधात निघाला आहे. त्याच्या गाडीचा वेग सावलीबद्दलच्या त्याच्या वाढत्या चिंतेचं प्रतीक आहे. तो भरधाव वेगाने जात असतानाच त्याला तिलोत्तमाचा फोन येतो. स्क्रीनवर मॉम नाव चमकताच सारंग क्षणभर विचार करतो, पण तरीही तो फोन उचलतो. हॅलो मॉम. सारंग अत्यंत शांतपणे बोलण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या आवाजातील किंचित तणाव तिलोत्तमाच्या तीक्ष्ण नजरेतून सुटत नाही. तिलोत्तमाचा आवाज काळजीने भरलेला असतो. सारंग, तू कुठे आहेस? मी तुला किती वेळा फोन केला. तू लवकरात लवकर घरी ये. मला इथलं वातावरण अजिबात ठीक वाटत नाहीये. मला काहीतरी भीती वाटते. तिच्या आवाजात एक प्रकारची हताशा आणि अस्वस्थता जाणवते. सारंग दीर्घ श्वास घेतो आणि स्पष्टपणे बोलतो, मॉम, मी आता परत येऊ शकत नाही. सावली संकटात आहे आणि मला तिला मदत करणं ही माझी जबाबदारी आहे. ती सापडत नाहीये आणि मला तिची खूप काळजी वाटते. त्याचे शब्द दृढ आहेत, पण त्याच्या मनात सावलीच्या सुरक्षिततेची चिंता घर करून आहे. यावर तिलोत्तमाचा संयम सुटतो. तिचा आवाज चढतो आणि त्यात नाराजीचा सूर उमटतो. काय सावली? सारंग, तू आता बायकोमुळे स्वतःच्या आईचंही ऐकणार नाहीयेस का? तू विसरलास का तुला अंधाराची किती भीती वाटते ते? बाहेर वादळी हवा आणि पाऊस आहे, लवकर घरी परत ये. तिच्या शब्दांमध्ये अधिकार आणि माया दोन्ही मिसळलेले असतात. तिला सारंगची काळजी वाटते, पण तिच्या मते सावलीपेक्षा सारंगची सुरक्षितता जास्त महत्त्वाची असते. सारंगला तिच्या बोलण्याचा राग येतो, पण तो शांत राहण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या चेहऱ्यावर नाराजीचे भाव स्पष्ट उमटतात. मॉम, प्लीज समजून घे, मी परत येऊ शकत नाही. सावली एकटी आहे आणि तिला माझी गरज आहे. मला तिची काळजी वाटते. त्याचे डोळे रस्त्यावर सावलीला शोधत असतात. सारंग, मी तुला सांगितलं ना, परत ये. तुला नाही कळत आहे का? तिलोत्तमाचा आवाज अधिक तीव्र होतो, पण सारंग तिच्या बोलण्याकडे दुर्लक्षित करतो. एक खोल श्वास घेऊन तो दृढपणे म्हणतो, नाही मॉम, मी येऊ शकत नाही. आणि कोणताही विचार न करता तो फोन कट करतो. त्याच्या मनात फक्त सावलीला शोधण्याचा एकच विचार असतो. फोन ठेवल्यावर लगेच सारंगच्या गाडीचा वेग मंदावतो आणि इंजिनचा आवाज थांबतो. गाडी बंद पडते. सारंग स्टेअरिंगवर हात आपटतो. अरे देवा, आता हेच बाकी होतं का? तो हताश होऊन मोबाईलकडे पाहतो तर त्याची चार्जिंगही संपलेली असते. स्क्रीन पूर्णपणे काळवंडलेली असते. तो डोळे मिटून घेतो. त्याच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता स्पष्ट दिसते. काय करावं हे त्याला सुचत नाही. त्याच्या मनात विचारांचे काहूर उठते. सावली कुठे असेल? ती एकटी कशी असेल? मी तिच्यापर्यंत कसा पोहोचणार? तेवढ्यात त्याला दूरवर एक सायकलवाला दिसतो. मंद प्रकाशात त्याची आकृती अस्पष्ट दिसते. सारंगच्या डोळ्यात आशेचा किरण चमकतो. तो लगेच गाडीतून उतरतो आणि त्या सायकलवाल्याच्या दिशेने धावतो. अहो थांबा. सारंग धापा टाकत त्याला आवाज देतो. माझी गाडी बंद पडली आहे आणि मोबाईलची चार्जिंग नाहीये. मला खूप तातडीने एका व्यक्तीला शोधायचं आहे. तुम्ही मला तुमची सायकल देऊ शकता का?
प्लीज. सारंगच्या आवाजात विनवणी असते. त्याचे डोळे व्याकुळ झालेले असतात. तो सायकलवाल्याला, जो खरं तर विठ्ठलाच्या रूपात आलेला असतो, एक मंद स्मित करतो. त्याच्या चेहऱ्यावर एक अलौकिक शांतता असते. तो कोणताच प्रश्न न विचारता सारंगकडे सायकलची चावी देतो. हे घे बाळा, जा, तुझं काम पूर्ण कर. तो इतकंच बोलतो. त्याच्या आवाजात एक वेगळीच मृदुता असते. सारंग क्षणभर थबकतो. त्याला त्या अनोळखी व्यक्तीच्या सहजतेचे आणि मदतीच्या भावनेचे आश्चर्य वाटते. तो लगेच सायकल घेतो आणि खूप खूप धन्यवाद असे म्हणून सावलीला शोधायला निघतो. त्याच्या मनात एक नवी आशा पल्लवित होते. दरम्यान एकनाथची तब्येत खूप खालावलेली असते. तो जमिनीवर निपचित पडलेला असतो. त्याचा श्वास अत्यंत मंद चाललेला असतो आणि त्याचे डोळे मिटलेले असतात. कानू त्याच्याजवळ बसून त्याला हलवत असते. अहो अहो, उठा ना. कानूचा आवाज व्याकुळलेला असतो. तिचे डोळे पाण्याने भरलेले असतात. कानूचा आवाज ऐकून सावली तिथे पोहोचते. ती कानूला आणि बेशुद्ध पडलेल्या एकनाथला पाहताच तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिच्या तोंडातून एक किंकाळी फुटते, बाबा. ती धावत एकनाथ जवळ जाते आणि त्याच्या शेजारी गुडघे टेकते. एकनाथची अवस्था पाहून तिला खूप रडू येतं. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात. ती एकनाथचा हात हातात घेते. तो थंडगार पडलेला असतो. जोरदार पाऊसही सुरू होतो. विजेचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट तिच्या मनातील वादळाची साक्ष देतात. सावलीचे डोळे आकाशाकडे लागतात. ती हात जोडून विठ्ठलाला हाका मारू लागते. तिचा आवाज पावसातही स्पष्ट ऐकू येतो. विठ्ठला, विठ्ठला, तू माझी अशी परीक्षा का घेत आहेस का? तिच्या आवाजात वेदना आणि रागाचं मिश्रण असते. तिचे डोळे पाणावलेले असतात. चेहरा आतरतेने भरलेला असतो. ती विठ्ठलाला उद्देशून म्हणते, माझ्या आईवडिलांनी काय चूक केली आहे ज्यामुळे त्यांना अशी शिक्षा मिळत आहे? स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ते पंढरपूरला तुझ्या भेटीला निघाले होते. आयुष्यभर त्यांनी तुझं नाव घेतलं, तुझी भक्ती केली, तुळशीची माळ अभिमानाने मिरवली. त्यांनी कधी खोटेपणा केला नाही, कोणाला त्रास दिला नाही आणि सत्याची कास सोडली नाही. तिच्या बोलण्यातून आईवडिलांवरील तिचे निस्सीम प्रेम आणि त्यांच्या साधेपणाबद्दलचा अभिमान व्यक्त होतो. तिच्या डोळ्यासमोर तिच्या आईवडिलांनी आयुष्यभर विठ्ठलाची केलेली भक्ती तरळते. ती पुढे कळवळून बोलते, चालण्याचं बळ नसतानाही ते तुझ्या भेटीसाठी निघाले होते. मग त्यांना तुझ्या पंढरीत येताना एवढा त्रास का होत आहे विठ्ठला? आता ही माझ्या भक्तीची आणि तुझ्या देवत्वाची परीक्षा आहे. माझा तुझ्यावरच्या भक्तीला जाग विठ्ठला, जाग. ती एकनाथच्या निष्प्राण शरीरावर डोकं ठेवते. तिच्या मनात फक्त एकच इच्छा असते, माझ्या बाबांना वाचव. एकनाथ डोळे उघडत नाही. सावलीचा धीर तुटतो, पण ती हार मानत नाही. तिच्या मनात एक नवीन ऊर्जा संचारते. ती उठते आणि आपल्या सगळ्या दुःखाला बाजूला सावरून आर्त स्वरात विठ्ठलाचे भजन गाऊ लागते. तिचा आवाज पावसात घुमतो. प्रत्येक शब्द तिच्या मनातील श्रद्धेची साक्ष देतो. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. इकडे सारंग सायकलवर वेगाने सावलीला शोधत असतो. प्रत्येक रस्ता, प्रत्येक गल्ली तो तपासत असतो. त्याला ती कुठेच मिळत नाही. त्यामुळे तोही अस्वस्थ झालेला असतो. त्याच्या कपाळावर आठ्या पडलेल्या असतात. त्याचा श्वास वाढतो. सावली, तू कुठे आहेस? असे शब्द तो स्वतःशीच पुटपुटत असतो. सायकलवर असल्याने त्याला जास्त वेग घेता येत नाही, याचा त्याला राग येत असतो, पण तो थांबत नाही. दुसरीकडे सावली व्याकुळ होऊन विठ्ठलाला साद घालत असते आणि तिचं भजन गात असते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असले तरी तिच्या आवाजात एक प्रकारची दैवी शक्ती जाणवते. तिचे डोळे मिटलेले असतात. ती पूर्णपणे विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन झालेली असते. तेवढ्यात एक चमत्कार होतो. सावलीचा आवाज विठ्ठलापर्यंत पोहोचतो. एकनाथच्या शरीरात पुन्हा जीवनाचा संचार होतो. त्याचे पापण्या हळूवारपणे लवतात आणि तो हळूच डोळे उघडतो. त्याच्या चेहऱ्यावर किंचित वेदना असली तरी एक प्रकारची शांतता असते. तो सावलीकडे पाहतो. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि तिचा आर्त चेहरा त्याला दिसतो. सावली बाळा, तू इथे काय करत आहेस? एकनाथचा आवाज खूप क्षीण असतो, पण त्यात आपुलकी असते. सावली डोळे मिटलेल्या अवस्थेतच उत्तर देते, विठ्ठलानेच मला इथली वाट दाखवली आहे बाबा. तिच्या चेहऱ्यावर एक समाधानाचे हास्य येते. तेव्हा एकनाथला आठवते की तो वारीवर होता. अरे देवा, वारी आता पुढे गेली असेल, मला लगेच निघायला हवं, विठ्ठलाच्या दर्शनाला उशीर होत आहे. तो उठण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या शरीरात शक्ती नसते. त्याचे हातपाय थरथरतात. कानू आणि सावली त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात, अहो तुमची तब्येत ठीक नाहीये, तुम्ही आधी आराम करा. कानू त्याला धरून ठेवते. सावली ही विनवणी करते, बाबा तुम्ही थकला आहात, आपण नंतर जाऊ. पण एकनाथ ऐकायला तयार नसतो. त्याच्या डोळ्यात विठ्ठलाच्या भेटीची तळमळ स्पष्ट दिसते. नाही, मला आत्ताच जायला हवं, वारी अशी अर्धवट सोडून चालणार नाही. इकडे सारंग सायकलवरून पुढे येत असतो. त्याच्या मनात अस्वस्थ असते. त्याला काहीतरी चमकल्यासारखं दिसतं. तो सायकल थांबवतो आणि खाली वाकून पाहतो. त्याला सावलीची पायल मिळते. त्याला एक आशेचा किरण दिसतो. याच दिशेने गेली असेल सावली, तो विचार करतो. तो त्या दिशेने पुढे जातो आणि त्याला एकनाथ, कानू आणि सावली हे तिघेही दिसतात. तो सायकल फेकून त्यांच्या दिशेने धावतो. सारंग पटकन सावलीजवळ जातो. त्याच्या चेहऱ्यावर काळजी आणि राग दोन्ही स्पष्ट दिसतात. तो सावलीचा हात घट्ट धरतो. अगं सावली, तुला काही वेड लागला आहे का? किमान मला एकदा सांगून तरी जायचं कुठे जात आहेस. मी तुला सगळीकडे शोधत होतो, पण तू दिसत नव्हतीस. त्याचे शब्द रागाने भरलेले असले तरी त्याच्या डोळ्यातून तिच्याबद्दलची काळजी स्पष्ट दिसते. त्याला तिच्या सुरक्षिततेची खूप चिंता वाटलेली असते. सावली त्याला पाहताच थबकते. तिला त्याच्या येण्याची अपेक्षा नसते. तिला आश्चर्याचा धक्का बसतो. सारंग तिला मिठी मारतो. त्याच्या मिठीत तिला सुरक्षित वाटते. तो पुढे एकनाथकडे बघतो. अहो सांगा तुमच्या पोरीला, अहो तिला जर तुम्हाला भेटायचं होतं तर मी तिला आणलं असतं ना, तिला असं पाऊल उचलायची काय गरज होती? सारंगच्या आवाजात एक प्रकारचा अधिकार असतो, पण त्यात काळजीचा सूरही असतो. सारंग सावलीचा हात हातात घेतो आणि तिच्या डोळ्यात बघून म्हणतो, सावली मी चिडलेलो नाहीये, मला तुझी खूप काळजी वाटली म्हणून मी बोललो. तू अशी अचानक निघून गेलीस, मला किती भीती वाटली असेल याचा विचार केलास का? त्याचे शब्द तिच्या मनाला भिडतात. तेव्हा सावली त्याला घडलेला प्रकार सांगते. ते वारीसाठी निघाले होते, पण बाबांची तब्येत अचानक खूप बिघडली, त्यामुळे ते वारीतून मागे पडले. आता बाबा हट्ट करत आहेत की ही वारी पूर्ण करायची. यावर एकनाथ डोळे उघडून अत्यंत क्षीण आवाजात दृढ निश्चयाने म्हणतो, हे बघ सावली बाळा, मला ही वारी पूर्ण करावीच लागेल. वारीचा वारसा असं तोडून जमणार नाही. जर मी आता असंच अर्धवट ही वारी सोडून विठ्ठलाजवळ पोहोचू शकलो नाही तर मला मी कधीच माफ करू शकणार नाही. त्याच्या डोळ्यात विठ्ठलावरची अढळ श्रद्धा आणि वारी पूर्ण करण्याचा ध्यास स्पष्ट दिसत असतो. या कथेमध्ये पुढे काय घडेल असं तुम्हाला वाटतं? सारंग एकनाथला वारी पूर्ण करायला मदत करेल की त्याला घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल? हे पाहणे आता फार इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच मालिकेचे अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.